उतराई भाग दोन. शलाकाने नाना आणि अलकाबाईचे नाव टाकले. ती आजोळी राहू लागली. पुढचं शिक्षण तिथेच राहून तिने पूर्ण केलं. नाना तिला भेटायला तिच्या आजोळी जात. तिच्या पालनपोषणाचा संपूर्ण खर्च अदा करत. तिला घरी परतण्यासाठी गळ घालत. मात्र अलकाबाईंना आधी घराबाहेर काढाल तरच मी पुन्हा घरी परतेन असा तिचा घोषा सुरू राही. नानांना हे कदापि मान्य नव्हते. अलकाबाईंचा काहीही दोष नसताना त्यांना न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा का बरं द्यावी? नाना देखील आपल्या मतांवर ठाम होते. पुढे नानांना न कळवता आजोळच्या नातेवाईकांनी शलाकाचं लग्न परस्पर जुळवलं. नानांनी विरोध केला. मात्र जिथे पोटची रक्ताची मुलगीच विरोधकांना सामील होती तिथे नानांचं काही एक चाललं नाही. लेकीला आशीर्वाद द्यायला आणि डोक्यावर अक्षदा टाकायला नाना लग्नात गेले. बापाचंच काळीज ते. शलाकाने कितीही त्यांचा द्वेष तिरस्कार केला तरीही त्यांच्या पोटातली तिच्याप्रती असलेली आभाळ माया कधीच कमी झाली नसती. अलकाबाईंना शलाकाच्या लग्नाचं निमंत्रण नव्हतं. त्यांच्या कुणाकडून कसल्याही अपेक्षा नव्हत्या. कौमुदिनीचे सगळे दागिने त्यांनी नानांकरवी शलाकाच्या लग्नात तिच्या गळ्यात घातले. आपला रत्नहार जो त्यांनी आपल्या स्वकमाईतून बचत करून स्वतःसाठी बनवला होता तो रत्नहार त्यांनी मोठ्या प्रेमाने शलाकासाठी पाठवला. अलकाबाईंचा रत्नहार घेण्यास शलाकाने नकार दिला. मात्र तिच्या लबाड आजीने तो हार घेण्यास तिला भाग पाडले. अलकाबाई जेव्हा कधीही विचार करायच्या तेव्हा हे सगळं असं का घडलं ते त्यांना कळत नसे. नेहमी शांतपणे, विचारपूर्वक, समजूतदारपणे परिस्थितीतून मार्ग काढणाऱ्या आपण इथे मात्र सपशेल पराभवी ठरलो. हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागे. हे कडवट सत्य स्वीकारणं त्यांच्या मानी स्वभावाला जड जाऊ लागलं. मनोमनी उमजलेली ही हार त्यांना कासावीस करू लागली. आपलं काय चुकलं आणि कुठे चुकलं हे त्यांना कधीच समजलं नाही. कौमुदिनीचं जग सोडून जाणं नियतीच्या हातात होतं. नियतीनेच जे योजलं होतं त्याला विरोध करण्याइतकं सामर्थ्य तरी असतं कोणाजवळ? अलकाबाईंनी मरणासन्न अवस्थेत असलेल्या कौमुदिनीला वचन दिलं होतं शलाकाचा प्रेमाने सांभाळ करण्याचं. मग ते वचन पूर्ण करता आलं का त्यांना? असे प्रश्न त्यांना पडले की मग अलकाबाईंना वाटू लागे की आपण कौमुदिनीच्या वचनाच्या कर्जात बांधले गेले आहोत. त्या कर्जाची उतराई होणार तरी कशी? आयुष्यभर ओझ्यासारखं बाळगलेल्या त्या कर्जाची परतफेड जिवंत असेपर्यंत करायला हवी. मात्र ती करावी कशी?
त्या विमनस्क अवस्थेत बसून राहत. नाना त्यांची समजूत घालत असत. नानांचा भक्कम आधार होता म्हणून, नाहीतर विचार कर करून वेड लागायची पाळी त्यांच्यावर आली असती. ह्या स्वतः घडवलेल्या जीवनाविषयीची त्यांची मनातली सारी आसक्ती जणू मेली होती. शलाकाचं लग्न झालं. नाना तिच्या सासरी जाऊन जावई व लेकीला भेटून येत. प्रसाद नानांचा जावई, शलाकाचा पती. तो मात्र अगदी भला माणूस. शलाकाचा टोकाचा विरोध झिडकारून त्याने नाना आणि अलकाबाईंशी जिव्हाळ्याचं नातं जपलं. त्याच्या वागण्या बोलण्यात दोघांप्रती नेहमीच आपलेपणाचा ओलावा झिरपत असे. काही महिन्यांनी शलाका आणि प्रसादच्या आयुष्यात नव्या पाहुण्याची चाहूल लागली. अलकाबाईंना मनापासून आनंद झाला. त्यांना वाटले, शलाकाने आपल्याला आई मानलं असतं तर किती बरं झालं असतं. आपण तिच्या सख्ख्या आईसारखेच तिचे सगळे डोहाळे पुरवले असते. कोड कौतुकाने तिचं पहिलं बाळंतपण तिच्या माहेरी केलं असतं. मात्र दुर्दैवाने त्यांच्या नशिबात ते भाग्य लिहिलेले नव्हते. परिस्थितीपुढे त्या असहाय्य, हतबल होत्या. महिने सरले आणि शलाकाचं बाळंतपण जवळ आलं. नाना आणि अलकाबाईंना जराशी धाकधूक वाटू लागली. नाना शलाकाच्या सासरी जाऊन तिला नेहमी भेटून येत, तिची विचारपूस करत. आई होणं म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्म. जीव जन्माला घालताना त्या प्रसंगी प्रत्येक स्त्रीला आपली आई आपल्याजवळ असावी असं वाटते. अलकाबाईंचा जीव शलाकासाठी तीळ तीळ तुटत होता आणि अचानक एके दिवशी कुणाच्याही ध्यानी मनी नसलेलं अकल्पित असं घडलं. एके पहाटे घरातला फोन वाजला. नानांनी फोन उचलला आणि नाना जागेवरच पुतळ्यासारखे थिजून उभे राहिले. शलाकाची प्रसूती झाली, तिला मुलगी झाली. मात्र बाळंतपणातल्या गुंतागुंतीमुळे आणि अतिरक्तस्राव झाल्याने एक नवा जीव जन्माला घालताना शलाकाने स्वतःचा जीव मात्र गमावला. फोनवर मिळालेली दुःखद बातमी आली तीच मुळी वावटळीसारखी नाना आणि अलकाबाईंना पूर्णपणे मोडून टाकणारी. बातमी ऐकून दोघेही जागीच थिजून गेले, शोकसागरात बुडाले. त्यांच्यावर ओढवलेल्या दुःखाच्या रेषा गडद झाल्या. दोघेही धावत पळत दवाखान्यात पोहोचले. तिथे आधीच पोहोचलेल्या शलाकाच्या आजोळच्या नातेवाईकांनी अलकाबाईंना दवाखान्याच्या दरवाजातूनच शिव्याशाप देत आल्या पावली माघारी पाठवलं. दुःखी बधीर अंतःकरणाने त्या घरी परतल्या. चांडाळणे का आलीस इथे? चालती हो इथून. तुझीच दृष्ट लागली माझ्या नातीला. माझी लेक खाल्ली ती खाल्लीस आणि आता तिची लेक पण खाल्लीस तू. बाई आहेस की माणसं खाणारी लाव आहेस तू?
चटक लागली चटक लागली तुला सवाष्ण बायकांना खायची. पापीने. आता पोट काठोकाठ भरलं असेल ना तुझं? भूक शमली असेल ना तुझी? अलकाबाईंच्या डोक्यात घनाचे घाव बसल्यासारखे शलाकाच्या म्हाताऱ्या आजीचे कडवट विखारी शब्द घुमत राहत. काळ वेळेचं परिस्थितीचं कुठलंही भान न ठेवता एखादी स्त्री एवढी कठोर विकारी होऊ शकते? एवढे कडवट तलवारीच्या धारेवरचे शब्द उच्चारू शकते? उलटसुलट विचारांनी त्या तळमळत होत्या, उसासत होत्या, पुन्हा पुन्हा अश्रू ढाळत होत्या. त्या दिवशी त्यांनी पोट भरून रडून घेतलं. कौमुदिनीसारखंच शलाकाचं असं अकाली अनपेक्षित जाणं त्यांच्यासाठी खूप धोकादायक होतं. संतापाने आणि दुःखाने आपलं मस्तक आता फुटून जाईल असं त्यांना वाटलं. मनातली खंत वाटली वाढली. शलाकाची आजी म्हणते तसं खरंच आपली दृष्ट लागली असेल का कौमुदी आणि शलाकाला? दोघींच्या सुखी समाधानी आयुष्याला? छे छे, असं होऊच शकत नाही. नाना, कौमुदिनी, शलाका, आपण स्वतः सगळेच दैवाच्या खेळातल्या बुद्धिबळाच्या पटावरचे सोंगटे आहोत. दैव मनुष्याला नुसतंच छळत नाही, त्याला खेळवतं देखील. ते जसा खेळ खेळणार तसं तसं आपण खेळवले जाणार. दैवगतीच्या खेळातला पट उधळून टाकण्याचं सामर्थ्य जगातल्या एकातरी मनुष्य प्राण्याजवळ असेल का? कोणीतरी त्याला अपवाद असू शकेल? नानाच्या कुटुंबाने आणि आपण फक्त एकमेकांना जीव लावला. त्या नात्यात माया होती, स्नेह, विश्वास होता. स्वार्थाचा, मतलबाचा कणभरही लवलेश नव्हता त्यात. मात्र जिथे क्रूर नियतीनेच कौमुदिनी व शलाकाला अल्प आयुष्य दिलं, दोघी मायलेकींना आयुष्याचा दोरच तोकडा दिला, त्यात आपला तरी काय दोष? जे घडू नये ते दुर्दैवी घडलं, त्याला आपण जबाबदार कसे असू शकतो? विचारांच्या आवर्तात अलकाबाई गुरफटून जात. स्वतःशी मूक संभाषण साधत त्या आपलीच समजूत घालत. काळ पुढे सरकत होता. शलाकाची मुलगी आईविना वाढत होती. तिच्यावर मायेची पाखर घालायला तिचे वडील, आजी आजोबा होते. नातीला भेटायला नाना नेहमी जात. त्यांना तिच्यात शलाकाची छबी दिसे. अलकाबाईंनी काळजावर दगड ठेवून अलिप्तता स्वीकारली. मात्र नानांकडे त्या नातीची चौकशी आस्थेने करत असत. शलाकाला जाऊन दोन वर्ष झाली. प्रसादने दुसरा विवाह केला. तो तरुण होता. त्याच्यापुढे उभं आयुष्य ठाकलेलं. त्यालाही जोडीदाराची गरज होती. आई वेगळ्या लेकीला आईच्या मायेची गरज होती.
कुणाचाही विरोध असण्याचं काही एक कारण नव्हतं. प्रसादची दुसरी पत्नी वेदांगी स्वभावाने सुस्वभावी, सालस होती. तिने शलाकाच्या लेकीला मायेने पदरात घेतलं. वर्षभरात प्रसादला मुलगा झाल्याची बातमी आली. प्रसादचं घरटं चौकोनी झालं. नाना आणि अलकाबाईंना आनंद झाला. प्रसाद जावई नसून आपला मुलगाच आहे असं त्यांना वाटायचे. प्रसादही त्यांच्या निखळ प्रेमास पात्र होता. आयुष्य जसं चाललं होतं त्यात दोघंही समाधान मानत पुढची वाटचाल करत होते. मास्तरीनबाई, तुमच्याशी जरा बोलायचं होतं. नानांनी अलकाबाईंना भूतकाळातून जागं केलं. लहर आली म्हणजे नाना कधीकधी अलकाबाईंना मास्तरीनबाई म्हणून हाक मारायचे. लहानग्या ओवीजवळ बसलेल्या अलकाबाईंनी नजरेने होकार भरला. ओवीचा काही वर्षे आपण सांभाळ करूया का, हा प्रश्न विचारताना नाना थोडेसे संभ्रमित झाले. त्यांना वाटले की भूतकाळातल्या कळवट अनुभवाने होरपळलेल्या अलकाबाई कदाचित या गोष्टीला नकार देतील. अलकाबाईंना आश्चर्य वाटलं. त्यांनी विस्मयाने नानांकडे पाहिलं. प्रसाद कंपनीकडून तीन वर्षासाठी परदेशी जातोय. त्याच्यासोबत वेदांगी देखील जाणार आहे. दोन्ही मुलांना तिथे सांभाळायला जड जाईल. मुलगा लहान आहे म्हणून त्याला नेतील दोघेही सोबत. प्रसादची आई आजारी असते म्हणून तो म्हणाला की, नाना, तुम्ही ओवीची जबाबदारी घ्याल का तीन वर्षे? तुम्हाला जमेल का तिला सांभाळायला? नाना म्हणाले, मग तुम्ही काय म्हणालात? अलकाबाई अधीरतेने म्हणाल्या, मी सांगितलं प्रसादला की अलकाला विचारून सांगतो म्हणून. त्यात काय विचारायचं मला? तुम्ही होकार द्यायता ना द्यायचा ना तिथेच प्रसादला. तुझी संमती असल्याशिवाय मी कसं हो म्हणणार? तुम्हालाही माझ्याबद्दल शंका वाटते? अलकाबाई अमळ दु दुखऱ्या स्वरात म्हणाल्या. तसं नाही, तरी पण. नाना जरासे गडबडले. नानांना पुढे बोलूही न देता अलकाबाईंनी प्रसादला फोन लावला. ओवीची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत असल्याचा होकार कळवला. त्यांनी जाणलं होतं की कुठेतरी वेदांगीने नकळत दुजेभाव केला होता. पोटच्या मुलाला सोबत नेताना, सावत्र लेकीला दुसऱ्यांच्या हाती सोपवताना तिची माया अंशतः कमी झाली होती. कदाचित प्रसादची इच्छा असूनही त्याला लेकीला सोबत घेता येत नसावं. परिस्थितीपुढे मनुष्य किती हतबल, असहाय्य होतो. त्यांना प्रसादच्या मनस्थितीची जाणीव झाली. त्या हे देखील ओळखून होत्या की प्रसादला नाना आणि आपल्यावर पूर्ण विश्वास असणार की आपल्या लेकीचा सांभाळ आपण इथे नसतानाही आपल्या माघारी मोठ्या प्रेमाने आस्थेने करतील. दोघेही तिला अंतर देणार नाहीत. आयुष्याच्या सांजवेळी उमेदीचं, समाधानाचं, आनंदाचं नव्याने काहीतरी गवसू पाहते हे अलकाबाईंना जाणवलं. क्षणात त्या मनाने तरुण झाल्या. आपलं उर्वरित आयुष्य त्या पुढच्या क्षणापासून भरभरून जगणार होत्या. त्यांनी मनात पक्कं ठरवलं. अलकाबाई आता कुणाचीही पर्वा करणार नव्हत्या. कौमुदिलेल्या कौमुदिनीला दिलेल्या वचनाच्या कर्जातून त्यांची उतराई अजूनही झाली नव्हती. शलाकाला त्यांनी गमावलं होतं. मात्र आता त्या तसं घडू देणार नव्हत्या. जिवंत असेपर्यंत ओवीचा सांभाळ मोठ्या मायेने त्या करणार होत्या. तिला जीव लावणार होत्या. कुठेतरी अपूर्णत्वाने ग्रासलेलं त्यांचं मातृत्व त्या पूर्णत्वाकडे नेणार होत्या. पोटातली आभाळ माया आपल्या नातीवर, शलाकाच्या ओवीवर उधळणार होत्या. भूतकाळात कौमुदिनीला दिलेल्या वचनातून त्या मुक्त होणार होत्या. आयुष्यभर डोक्यावर बाळगलेल्या तिच्या कर्जाची उतराई करण्याची संधी यावेळेस त्या बिलकुल सोडणार नव्हत्या. त्यांनी लहानग्या ओवीला कडेवर उचलून घेत मोठ्या प्रेमाने तिच्या गालावर आपले ओठ टेकवले. अलकाबाई नानांकडे पाहून प्रसन्नपणे हसल्या. ते हसणं स्फटिकासारखं होतं, निर्मळ, स्वच्छ. बऱ्याच काळापासून लुप्त झालेलं ते हास्य पुन्हा एकदा आपल्या पत्नीच्या चेहऱ्यावर फुललेलं पाहून नाना अंतःकरणापासून गहिवरले आणि तिथे अंगणात पारिजातकांच्या फुलांचा जीव मुग्धावणारा सुगंध आसमंतात दरवळू लागला. आता घरात सकाळच्या सोनेरी उन्हाचे कवळसे बरसू लागले. घरातल्या सोनेरी प्रकाशाने दोघांचीही मने न्हावून निघाली होती. मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.